हे हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मी आज चालली आहे गावी. गावी नाही चालली आहे पण जिकडे माझं पूर्ण शिक्षण झालं, मी मोठी झाले तिकडे चालली आहे, म्हणजेच चालले संगमनेरला आणि खूप मजा येणार आहे. तर कारण पण तसं विशेष विशेषच आहे, कारण नंतर सांगते, जाऊ दे आता नाही सांगत. तर आम्ही चाललोय, मी आहे, प्रिन्स आहे, इकडे आमची आजी आहे, नेहा आहे आणि इकडे कुणाल ड्रायव्हिंग करतोय. तर <laughs> झोपूनच ड्रायव्हिंग कर. <laughs> तर आजीला पण सोडवायचंय आणि मग तसंच आम्ही पुढे जाणार आहे. मध्येच आत्यांचं गाव लागतं, तिथे तिला सोडणार आणि मग पुढे जाणार, कारण ती भरपूर दिवस इकडे राहिली तर आता बोर झाली ती पण, म्हणून चाललोय. तर मी काय मेकअप वगैरे केला नाहीये, फक्त साडी वेअर केली आहे. आणि आज मला सकाळी सकाळी ना अं, ते वासुदेव असतो ना, वासुदेव, ते बाबा भेटले होते. तर त्यांनी मला हा टीका लावला, माझं भविष्य सांगत होते, <laughs> बरंच काय काय सांगितलं. तर चला काय काय होतंय ते पूर्ण आज ब्लॉग मध्ये बघा आणि कुठे जाते, कशासाठी चालली आहे वगैरे सगळं तुम्हाला आजच्या ब्लॉग मध्ये दिसेलच, कळेलच. सो कंटिन्यू करा.
तर क्रिकेट असोसिएशन ऑफ संगमनेर ह्यांनी आमचं सहर्ष स्वागत करत व्ही आय पी गेटने एंट्री केली. आणि व्ही आय पी हा शब्द मी तर मुद्दामच वापरला आहे. तर त्याचं कारण असं आहे की हा जो आज जो क्रिकेटचा फायनल मॅच होती तर ती होती संगमनेरमध्ये आणि संगमनेरमध्ये माझं पूर्ण शिक्षण झालं, माझं बालपण गेलं. तर त्याच संगमनेरमध्ये आज मला एका कार्यक्रमानिमित्त इन्व्हाइट केलं गेलं होतं. आणि हा जो ग्राउंड दिसतोय तो कार्यक्रम म्हणजे हा होता की मुंबई वर्सेस पुण्याची फायनल मॅच होती, त्यासोबतच संगमनेरचा एक चळवळ ग्रुप आहे त्याचंसुद्धा ओपनिंग होतं. आणि हा जो स्टेडियम दिसतोय, ग्राउंड दिसतोय, तर इथे आम्ही काही वर्षापूर्वी जेव्हा शाळेत असतो होतो त्यावेळी ड्रॉइंग स्पर्धा द्यायला यायचो किंवा पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला डान्सच्या प्रॅक्टिस करायला यायचो. तर कधी असं वाटलंही नव्हतं त्यावेळी की या स्टेजवर किंवा याच ग्राउंडवर मला ॲज अ सेलिब्रिटी गेस्ट म्हणून इन्व्हाइट करतील आणि ते सुद्धा आपले क्रिकेटर अजिंक्यदादा रहाणे यांच्यासोबत.
pratiksha phapale यांना विनंती की त्यांनी यायचं आहे. आमचे मित्र सौरभ जुमन यांच्याकडनंही त्यांना व्हाउचर देण्यात आलेलं आहे.
रील स्टार्स आहेत की ज्यांचे फॉलोअर्स खूप जास्तीचे आहेत, तेही आज सामन्याचा आनंद घेतात आणि त्यांचाही सत्कार आज अजिंक्य.
तर सत्कार झाला आणि रिझल्टसुद्धा लागला मॅचचा. तर मुंबई वर्सेस पुणे अशी मॅच चालू होती आणि मुंबई विनर झाली. त्यानंतरनं जे संगमनेर फाउंडेशन चळवळ असं ह्यांचं ग्रँड ओपनिंग ठेवलं होतं तर ते सुद्धा खूप छान झालं. आणि मग व्ही आय पी गेस्टसोबत किंवा जे इन्फ्लुएन्सर आले होते त्यांच्यासोबतचं शूट झालं, फोटोशूट झालं. आणि तिथेसुद्धा माझ्या काही इन्फ्लुएन्सर मैत्रिणी भेटल्या होत्या, तर त्यांच्यासोबत खूप दिवसानंतरनं बोलणंसुद्धा झालं. आणि त्यानंतर कार्यक्रम संपला आणि आम्ही गेलो आता माझा दादा तिथे राहतो, तर त्याच्याकडे गेलो. त्याच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता, सो तिथे गेलो. आणि ह्या कीर्तनकार आहेत, तुम्हाला तर माहीतच आहे, तर त्यांचीसुद्धा भेट घेतली आणि मग निघाली मी माझ्या मैत्रिणीच्या घरी. तर हो, इथून पुढे खूप इंटरेस्टेड आहे असं म्हणजे की मी माझ्या जी माझी बालपणीची मैत्रीण आहे तिच्या घरी गेली आहे. खूप दिवसांनंतरनं गेली आहे, वर्षांनंतरनं गेली आहे. आणि तिचा बड्डे झालेला आत्ताच एक चार पाच दिवसापूर्वी. तर त्या बड्डेच्या वेळेस मला काही फोन करायला तिला जमलं नाही, पण मी तिला एक मेसेज टाकला होता आणि त्याच्यासाठीच आम्ही मग तिचा बड्डे सेलिब्रेशनसाठी तिच्या घरी गेलो, कारण ती संगमनेरमध्येच राहती आणि माझी बालपणीची मैत्रीण आहे खास म्हणजे. आणि म्हणून आम्ही गाडी थोडीशी लांबच लावली, म्हटलं तिला आवाज जायला नको. आणि हो, ही जरी माझी बालपणीची मैत्रीण असली तरी तिच्या घराचा ॲड्रेस मला माहीत नव्हता, कारण आता तिचं लग्न झालं आहे, सो तिचा ॲड्रेस चेंज झाला होता. तर ह्या ज्या वहिनी आहेत त्या सायलीच्याच वहिनी आहेत, तिच्या घरापासून थोड्याशा लांब राहतात. तर त्यांना मी बोलवून घेतलं आणि तिला त्यांना म्हटलं की मला तिच्या घरी जायचं आहे, तर त्या मला घरी घेऊन आल्या. तर आम्ही मन भरून असं रडून घेतलं, तरी पण माझं काही मन भरलं नाही. मला ना नंतरनं पण रडायला येत होतं खूप जास्त, कारण मी त्याच्यानंतर आल्यावर पण म्हणजे गाडीत बसल्यावर पण मला खूप जास्त रडायला येत होतं, खूप म्हणजे खूप म्हणजे मी सगळ्यांना सांगत होते मला अजूनही रडायला येतं आहे. तर मैत्री पण आमची तशी खासच होती आणि रडायला याच्यासाठी येत होतं कारण आम्ही जवळजवळ एवढं बेस्ट फ्रेंड असूनसुद्धा आम्ही तीन चार वर्षांनंतरनं भेटत होतो. आणि कारण ह्याच्या अगोदरचा एकही दिवस असा नव्हता की आम्ही एका एकसोबत जेवलो नव्हतो किंवा एकमेकींना बघितलं नव्हतं. आणि डायरेक्ट चार वर्षानंतरनं डायरेक्ट बघ बघितलंच नव्हतं, म्हणजे एकदासुद्धा आम्ही भेटलो नाही वगैरे. तर ते सगळं प्रेम होतं ना ते मनात राहिलेलं, तर आनंद झाला होता. म्हणून आमचे ते आनंद अश्रू होते किंवा आम्ही भेटलो नाही याची खंत होती, त्याच्यामुळे खूप जास्त रडायला आलं. आणि ही माझी लाईफमधली पहिली मैत्रीण आहे, म्हणजे हिच्या अगोदर मला कधीच कोणी मैत्रीण नव्हती. फ्रेंड म्हणजे बॉयमध्ये पण कोणी फ्रेंड नव्हतं आणि गर्ल्समध्ये पण कोणीच फ्रेंड नव्हतं. हीच माझी पहिली मैत्रीण आहे. आणि तिच्यानंतरनं सुद्धा खूप मैत्रिणी आल्या गेल्या, म्हणजे असं कॅज्युअली कामापुरत्या आल्या गेल्या, पण हिच्यासारखी मैत्रीण आजही कोणासोबत झाली नाही. ही माझी तेवढीच बेस्ट फ्रेंड आहे. आणि आज आमच्या मैत्रीला सोळा वर्ष कंप्लीट झाले, म्हणजे तिसरीपासून तर आत्तापर्यंत, म्हणजे जवळजवळ दोन हजार आठ नऊपासनं ते दोन हजार चोवीसपर्यंत असे सोळा वर्ष कंप्लीट झाले आहेत. आणि स्कूल लाईफमधल्या आमच्या अशा कितीतरी भारी भारी आठवणी माझ्यासोबत आहे तिच्या. आजही तिने ती मला ना खूप खूप जीव लावायची. म्हणजे माझा ना बड्डे दहा एप्रिलला असायचा आणि आम्हाला सुट्ट्या लागायच्या सात सहा सात आठ तारखेला. तर माझा दोन तीन दिवस उशिरा बड्डे असायचा, पण ती मला त्यावेळी तिच्याकडे पैसे असो नसो मला खूप छान छान गिफ्ट्स द्यायची. मी तिला कधीच दिलं नव्हतं, कारण मी कधी कॅ तेवढी कॅपेबलच नव्हते त्यावेळी. पण तिचा इतका जीव होता ना, ती मला प्रत्येक बड्डेला फोन करणार, म्हणजे आजही फोन करते, मेसेज करते, इतक्या सगळे स्टेटस ठेवते आणि त्यावेळीसुद्धा इतके सगळे गिफ्ट्स आणायची.
उशीर असायचा, आठ तारखेला सुट्ट्या लागायच्या तरी ती गिफ्ट द्यायची.
म्हणजे मला ना फक्त त्यामध्ये आठवणी नाही आहेत, खूप सगळ्या आठवणी आहे, पण ती करायची, तिच्याकडे नसूनही ती माझ्यासाठी खूप करायची. तर ते असं मनात.
प्रेम कधीच पाहिजे म्हणजे म- मी ना तुझी आठवण काढली, तुझ्या फोन पण करणार होते संध्याकाळी.
तू तुला ना मी कालपासून सारखी एवढंच म्हणते, सायली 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 सायली, म्हणून तुला माझ्या मनातून आठवण आली असणार.
वाव,
आणि हे माझं ते ओपन कर.
अय्यो, thank you. तू आलीस, लय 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 मोठं गिफ्ट आहे.
आवडून का नाही मला माहित नाही, पण नाही आवडून तुला मला माहित आहे, तू कधी नाव नाही ठेवत.
वाव, मस्त. मी लग्नाची वेळेस लय वाट पाहिली माहिती का.
ऐक ना, शपथ तुझी शपथ द्यायची शपथ, मी आवरून बसली होती, पण ना खूप वेळ झालेला निघायला मला,
मस्त आहे, छान आहे ग. हळदी कुंकवाला घालून.
खूप इमर्जन्सी. म्हणजे ना काल माझं सहा वाजता कार्यक्रमाचं ठरलं, म्हणजे मी त्यांना हो म्हटली आणि मग त्याच्यानंतर मी साडी आणायला गेली, मग शॉप वगैरे बंद झाले होते ना, मग त्याच्यानंतर जसं भेटलं तसं आणलं.
हा, आपल्याला सगळं आवडतं. आम- आपलं काही नसतं, तुला माहिती आहे आधीपासून.
आपण जुने येते, आपण जुने येते. तुला कलर आवडला ना?
हा, छान आहे.
तुझीत पाहिजे होता फक्त म्हणजे सेलिब्रेशनला. सो तर आता आम्ही पोहोचलोय मंदिराच्या परिसरात आणि खूप असं लांब चालत जायला लागतंय, कारण गाडी खूप लांब पार्क केली आहे. आणि कुणाल आणि कुणाल आणि प्रिन्स पुढे चाललाय. त्याला तर माझ्या व्हिडिओचा असला वेळ लागलाय ना, कुठं पण दिसतंय लगेच हाय. मी आज एवढी खुश ना, आज एवढी खुश ना सांगू पण शकत नाही. नाही का ते नंतर ना सांगेल, पहिले आता जाते, उशीर झाला ना रात्रीचे. किती वाजले थांबा, माझं घड्याळ फिरले,
साडेनऊ झाले.
साडेनऊ झाले आणि दर्शन घ्यायचंय पटकन आणि भूक पण खूप जास्त लागली आहे म्हणून पळतोय जोर जोरात जोर जोरात. सो तर खूप जास्त मोठी लाईन आहे, आज चतुर्थी सुद्धा आहे म्हणून गर्दी पण खूप जास्त आहे, तुम्हाला दिसतच असेल. म्हणून आम्ही काय मेन लाईनला लागून दर्शन घेणार नाहीये, तर चाललंय आमचं मुखदर्शन घ्यायचं. आणि आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला माहितच आहे फोन अलाउड नाहीये, जर सपोज जर असेल तर मग मी शूट घेईलच.
तर कुठे आली हे सांगायचं राहून गेलं, तर शिर्डीमध्ये आली आहे साईबाबांचं दर्शनासाठी. तर मुखदर्शन घेतलं, सो मोबाईल अलाउड नव्हता, सो शूट केलं नाही. पण बाहेर आल्यानंतर नेहाला तिथे चप्पल आवडली तर ती चप्पल घेतली आणि मग गेलो जेवण करायला, जिथे मी अगोदर गेली होती तिथे.
फायनली आम्ही शिर्डीपासनं अर्धा तासाचा प्रवास करून आलोय. इतकं जास्त ट्रॅफिक लागलं, इतकं जास्त ट्रॅफिक लागलं, पण आम्हाला इथेच जेवण करायचं होतं, कारण आम्ही एकदा मागे आलो होतो ना त्यावेळी ते जेवण केलं होतं आणि आम्हाला खूप जास्त जेवण आवडलं होतं, एकदम घरगुती मस्त.
त्यावेळी शेवग्याची भाजी, ठेचा,
काय खायचं तू?
पनीर भाजी.
भाकरी, भात वगैरे असं मस्त जेवण केलं होतं.
पनीर भाजी नाही घेणार आता. शेवगा घेणार, शेवगा मस्त एकदम गावरान.
आता ह्यावेळी बघू आता काय ऑर्डर करतोय. मला तर शेवग्याची भाजी, तोंडाला पाणी सुटतं आणि भूक पण खूप जास्त लागली.
हम्म?
तर सकाळपासून भूक नव्हती लागली, पण आता खूप जास्त भूक लागली, म्हणून आता जेवण करणार आहे.
नाही नाही, असं कोल्ड कॉफी नाही घ्यायचं.
आणि इकडं प्रिन्स तर असं बघतोय ना जसं काय त्याला सगळंच कळतंय. थांबा बघा दाखवते.
हम्म? ए चपाती खाणार का भाकरी खाणार आहे एवढं? हम्म? हम्म?
नाही भाकरी खायची.
अरे भाकरी खायला आलो इथे, रोटी काय खातो
बरं ठीक आहे, तुझ्यासाठी एक सांगू.
मसाला पापड, मसाला पापड.
हम्म एक घास शांत बस ना.
मी? काय करणार माहिती घ्यायच्यावर?
तर फायनली जेवण आलंय. मस्त काळ्या शेवग्याची भाजी, म्हणजे शेव शेवग्याची काळी भाजी, ठेचा आणि तिळाची बाजरीची भाकरी तिळासोबत. असलं भारी जेवण आहे ना, कुणाला तर काही वेट नाही होते, मला पण नाही होते बाबा, पटकन जेवते. एकदम भारी जेवण झालं. आता डायरेक्ट सुस्ती येते. वाजले साडे अकरा रात्रीचे. सकाळी मी कधी खाल्लं होतं, कधी खाल्लं होतं रे? नाही, गाडीत बसले होते ना, गाडीत पण खाल्लं होतं मला वाटतं एक वाजता वगैरे. त्याच्यानंतर गुलाबजाम खाल्ले आणि केक खाल्लाय ना. आता जेवली साडे अकरा बारा वाजता, लय भूक लागली. ह्याच हॉटेलमध्ये माझी अंगठी हरवली होती ही, का माहिती आहे का, हा ठेचा घेतला होता मागच्या वेळी आणि तो इतका तिखट लागला ना, पूर्ण असं बॉडी अशी कशी झालेली, बधीर झालेली. आणि त्यात ना ती पटकन गळून पडली, मला कळालंच नाही. आम्ही गेलो दुसऱ्या दिवशी आलो तेव्हा ती सापडली, पण होती सापडली मला. तर आता वाजलेत रात्रीचे दोन आणि आम्ही पोहोचलोय शनी शिंगणापूरमध्ये. तर सकाळी पाच वाजता मंदिर चालू होतं, सो सकाळी दर्शन घेणार आहे. आता थोडासा आराम करतो. तर रात्रीचे वाजले दोन आणि आम्ही आलोय शनी शिंगणापूरमध्ये आणि शनिवार आहे आज. कोण इतकी काही गर्दी नाही, रात्र रात्रीचे दोन वाजलेत म्हटलं काही गर्दी नाहीच आहे, अजिबातच नाही आहे. तर मस्त असं दर्शन घेणार. इकडे प्रिन्सला तर काही उतरवत नाही कारण त्याला खूप जास्त झोप आली. परत पाय व्हायचेत का? नाही ना. हां, तर एकदमच थंड थंड पाण्याने हातपाय धुवून आलो. हातपाय म्हणजे हां हातपाय धुवून आलो. तर माझं खूप दिवसांपासून चाललं होतं की शनी शिंगणापूरला मला जायचं आहे. मागे एकदा शिर्डीला जाणं झालं पण शनी शिंगणापूरला जाणंच झालं नाही. आणि आज योगायोग जुळून आला, कार्यक्रमाला बोलवलं ते पण इमर्जन्सी. त्यानंतर माझ्या मैत्रिणीला भेटले आणि त्याच्यानंतर तसंच आमच्या सहज डोक्यात आलं की चला देवाला जायचं आहे, शिर्डीला जाऊ, तसंच आपण पुढे जाऊ. तर तिथे गेलो आणि ते आता तेल वगैरे अर्पण केलं आहे. तेल आणि ते मीठ वगैरे असतं, काळं तीळ वगैरे भरपूर काय काय असतं त्यांनी दिलेलं असतं ते टोपलीमध्ये, तर ते तिथे टाकायचं. कुणालने टाकलं आणि प्रिन्सने पण टाकलं. आणि तसं लेडीजला तर वरती जायला काही परमिशन नाही आहे, जेंट्सला आहे, पण तरीसुद्धा रात्रीच्या दोन वाजता दर्शन चालू झालं होतं. कारण आमचं आम्हाला असं कळालं होतं की पाच वाजता चालू होतं, पण नशिबाने आमच्या दोन वाजता चा भेटलं. रात्रभर दर्शन चालू असतं, पण वरती जायला भेटलं नाही कोणाला आणि त्यांनासुद्धा, तर खालीच त्यांनी दर्शन वगैरे घेतलं. आणि त्यानंतर ना आम्ही निघालो पुढच्या प्रवासासाठी, म्हणजेच रिटर्न पुण्याला यायला. आणि इकडे प्रिन्स आता चालायला लागला होता, त्याची झोप थोडीशी गेलेली होती आणि त्याची एक स्टोरी मी सांगत होते म्हणून तो जरा शांतपणे ऐकत होता. आणि मग सकाळी आम्ही तिथून दोन वाजता प्रवास चालू केला आणि सकाळी आम्ही सात वाजता पुण्यामध्ये म्हणजे मोशीमध्ये पोहोचलो. तर असा आमचा आजचा दिवस खूप छान गेला. माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण दिवस हा असेल, कारण खूप छान छान कामं या दिवशी झाले होते. तर असा काय माझा आजचा दिवस खूप छान गेला. जय हनुमान, जय श्रीराम, बाय बाय. तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.